हॅलो हाय, तर स्वागत करते आहे एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर सर्दी झालेली आहे, त्याच्यामुळे आवाज माझा थोडासा चेंज झालेला आहे, तर ठीक आहे, समजून घ्या. आणि बरेच दिवस व्हिडिओ पण करायला वेळ नाही मिळाला आणि तब्येतसुद्धा बरी नव्हती, तर त्याच्यामुळे. तर आज आम्ही बनवणार आहोत काकडीचे वडे आणि त्याच्यासोबत खीर पण करणार आहे. तर आता पितृ पितृपक्ष चालू आहे आणि सर्रास सगळ्यांकडे खीर आणि का काकडीचे वडे वगैरे करतात. पण आमच्या सासरी ही पद्धत नाही आहे. म्हणजे जरी ते हे पितृपक्ष वगैरे केलं, सर्व पितरीला साधारणतः करतात सगळ्यांकडेच, पण आमच्याकडे ते काकडीचे वडे नाही करत. आणि मला पहिल्यापासूनची खायची सवय आहे, ते गोड असतात वडे, तर ते मला खूप आवडतात. पण इकडे पद्धत नसल्यामुळे इकडे नाही करत. तर परवा मी गावाला गेली होती, तर एक मोठी काकडी अशी घेऊन आलेली आहे. तर म्हटलं चला आज गुरुवार पण आहे, तर त्यामुळे आज करूया. तर काल बुधवार होता, त्याच्यामुळे मग नॉनव्हेजचं काहीतरी होतं. उद्या शुक्रवार आहे, त्याच्यामुळे सुद्धा झालं होतं. तर आज गुरुवार आहे, म्हटलं आजच करूया. म्हणजे गोड असतं ते खायला पण बरं पडतं, कारण पण मच्छी वगैरे असली त्याच्यासोबत काय ते वडे आपण खाऊ शकत नाही. तर त्यामुळे मी करणार आहे. घरी काय सगळ्यांना फारसं आवडत नाही गोड असं, पण मला आवडतात, म्हणून मी म्हटलं आयती काकडी पण भेटलेली आहे, तर आता आपण वडेसुद्धा करून टाकूया आणि त्याच्यासोबत तांदळाची खीर पण करणार आहे. तांदूळ मी दुपारी धुवून ठेवलेत निथळायला, त्या थोडासा आराम केला कारण डोकं वगैरे दुखत होतं. आता उठले, फ्रेश वगैरे झाले, म्हटलं व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. दुधाची पिशवी आणायला दुकानावरती जायचं आहे, पण आता उठल्यावरती जाईन, कारण त्यालासुद्धा यायचं आहे. त्याला बरे दोन दिवस झाले चहा मागतो आहे, पण त्याला लागतो दुधाचा चहा आणि दूध काय नव्हतं, त्याच्यामुळे कोरा चहा तो काय कधी कधी पित नाही. त्याच्याबरोबर त्याला बिस्किट वगैरे सुद्धा लागतं, पण ते नसला की मग तो रडत राहतो. तर म्हटलं तो उठला की मग त्यालासुद्धा दवा दुकानात घेऊन जाईन आणि नंतर मग सगळं काय ते काही घेऊन येईल. आणि रात्रीच्या जेवणात आता चवळी टाकलेली आहे पाण्यात, चवळीची भाजी करेन. असं छान छान असा बऱ्यापैकी असा बेत करूयात. आमचा इथे काय आम्ही पितृपक्ष असं काय करत नाही, गावाला करतात, पण म्हटलं चला का ते त्या निमित्तानं आपल्याला खीर आणि वडे तरी खाता येतील, कारण की माझे ते खूप फेवरेट आहेत काकडीचे वडे आणि तांदळाची खीर. तर आजचा आमचा रात्रीचा मेनू असणार आहे वरण भात, चवळीची भाजी पांढऱ्या चवळीची आणि खीर आणि वडे. तर मी जे पण काय बनवेन ते तुम्हाला पुढे मी दाखवतेच. आत्ता साडेपाच झालेले आहेत. चहा वगैरे माझा झाला. थोडा वेळ ती मशीनवर बसले होते. हे जे माझं ब्लाऊज आहे जुनं, पहिल्यातलं पहिलं शिवलेलं, तर ते आता फिटिंगला व्यवस्थित बसत नाही, तर ते थोडं उसवलं आणि अल्टर केलं, आता बरोबर बसतं आहे फिटिंगमध्ये. तर आता ते कपाटात ठेवून देते. आता मी ते झोपलेलाच आहे अजून, हा बघा. आणि हे आतांचा टेंट हाऊस नवीन घेतलेला आहे.
इथे कपाटात ठेवून देते. आमचं बाल उठलेलं आहे झोपेतून. काय करतो? <laughs> आज लल्ला नाही तू झोपेतून उठताना. हाय कर बबले. हा बघ तू दिसतो मोबाईलमध्ये. कसा आराम करतोय. चहा प्यायचं आहे ना? चहा प्यायचं आहे ना? इथे ठेवलं टोपात पाणी गरम करायला. वाफ घेते कारण डोकं खूप जड झालेलं आहे. आणि इथे एका बाजूला दूध गरम करायला ठेवलंय. त्यानंतर मी रात्रीच्या जेवणाला सुरुवात केली. इथे बघू शकता माझं वरण होतंच आलेलं होतं. कुकरला चवळीची भाजी डायरेक्ट लावली होती आणि भातसुद्धा आधीच माझा झालेला होता. आणि ही होती जी काकडी, तवसं म्हणतात, जे मी गावावरून आणलं होतं, ती अर्धी आधीच कट केलेली होती. तर ती मी साल काढून आणि आतल्या बिया काढून स्वच्छ करून घेतली आणि गूळसुद्धा चिरून ठेवला होता जो का मला लागणार होता. आणि त्यानंतर मी काकडीचे दोन तुकडे करून अशी खोबरं किसायच्या किसणीने छान अशी किसून घेतली. आणि ते सगळं बघू शकता इथे परातीत काढलेलं होतं आणि त्याला पाणीसुद्धा बऱ्यापैकी सुटलेलं होतं. आता हे मी शिजवण्यासाठी एका पातेल्यात काढून घेतलं पूर्णपणे आणि त्याच्यामध्ये गूळ आणि मीठ आणि हळद असं सगळं मिक्स केलं. पाणी अजिबात वापरलेलं नाही, त्याला जे काही पाणी सुटलेलं होतं तर त्याच पाण्यात मी हे वडे करणार होते. जास्तीचं पाणी काय वापरणार नव्हते, म्हणजे त्याला जेवढं पाणी सुटेल त्या पाण्यात जेवढं पण पीठ भिजेल तर तेवढं पीठ मी त्याला भिजवून घेणार होते. तर इथे बघू शकता हे मी हे सगळं मिक्स केलं आणि मग त्याला एक छान असं एक दहा मिनटं तरी शिजवून घेणार होते, म्हणजे त्यातला गूळसुद्धा विरघळेल आणि काकडीसुद्धा छान शिजली जाईल. तर हे सगळं मिक्स करून मी इथे गॅसवरती ठेवलं. तर ते इकडे शिजतच होतं, तर तोपर्यंत म्हटलेलंच खिरीची तयारी करून घेऊयात. तर इथे मी एका कढईमध्ये दोन तीन चमचे मोठे तूप टाकलं होतं आणि त्याच्यामध्ये माझ्याकडे जो काही सुकामेवा अवेलेबल होता तो बारीक कट करून घेतलं आणि पहिल्यांदा या गरम तुपात मी ते एक मिनटंभर भाजून घेतलेलं. आणि त्याच्यानंतर मी हे तांदूळ होते जे दुपारीच धुवून ठेवले होते ते मिक्सरमधून थोडीशी त्याची भरट काढून घेतली आणि ते सुद्धा मी इथे त्याच कढईमध्ये भाजायला टाकलेले, म्हणजे थोडेसे परतून घेतले तांदूळ. तांदूळ थोडेसे परतून घेतल्याच्यामुळे त्याला एक छान चव येते आणि तांदळातला जो उग्रपणा कोमटपणा जो असतो तो निघून जातो आणि खीरसुद्धा छान होते. तर त्यासाठी मी एक दोन तीन मिनटं लो फ्लेमवरती छान असे भाजून घेतलेले आणि नंतर त्याच्यामध्ये टाकलं मी गरम दूध. दूध आधी मी थोडंसंच टाकलं आणि छान असं मिक्स करून घेतलं आणि त्याच्यानंतर मला जेवढी पण गरजेचं होतं दूध तेवढं मी टाकून घेतलं.
झाकण ह्याच्यावरती मी ठेवलेलं नव्हतं, कारण की त्याच्यामध्ये आपण दूध टाकणार असल्याच्यामुळे ते झाकण ठेवलं असल्यामुळे उतूच गेलं असतं. म्हणून असंच लो आणि हाय फ्लेम असं करत करत मी छान अशी ती शिजवून घेतली. तोपर्यंत आपलं काकडीचं हे जे मिश्रण होतं ते सुद्धा छान शिजलेलं होतं. तर ते मी सगळं एका परातीमध्ये काढून घेतलं, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं. आणि त्यामध्ये मी आता जेवढं मावेल तेवढं तांदळाचं पीठ टाकणार होते. हे पीठ आपलं रेग्युलर जे भाकरीचं असतं तेच आहे, वेगळं असं काय वड्यासाठीचं मी काढलेलं नाही आहे. तर असं जेवढं मावेल तेवढं पीठ मी चमच्याच्या साहाय्याने ह्याच्यात मिक्स केलं, कारण की ते गरम असतं आधी खूप, त्याच्यामुळे आपल्या हाताला चटके बसू शकतात. आणि नंतर मग जेवढं सोसेल तेवढं हाता हातानेच मी ह्याला छान असं मळून ह्याचा गोळा करून घेतला. आणि ते पीठ मी असं एका पातेल्याखाली झाकून ठेवले एक दहा पंधरा मिनटासाठी. तोपर्यंत आपली खीरसुद्धा छान आणि एकजीव झालेली होती, घट्टसर अशी झाली होती छान. तांदूळसुद्धा आतला खूप छान असा शिजलेला होता. त्याच्यानंतर मी टाकली त्याच्यामध्ये एक चार चमचे साखर. साखर मी आधीच टाकली नाही, कारण का मग तांदूळ शिजला नसता म्हणून. आणि नंतर एक चमचाभर वेलची पूडसुद्धा टाकली आणि छान अशी उकळी काढली. बघू शकता छान अशी खीर तयार झालेली होती. यात मी खोबरंसुद्धा टाकले, पण त्याचा व्हिडिओ कुठे गेला माहिती नाही. हे गॅस बंद केल्यानंतर त्याच्यामध्ये एक पाव चमचा मीठ टाकलं, कारण का मीठ कुठल्या पण गोड पदार्थाची चव आणखीन वाढवतो म्हणूनसाठी. तरी ती खीरसुद्धा माझी छान तयार झालेली होती. आणि त्याच्यानंतर मला आता लास्ट म्हणजे करायचे होते वडे. तर त्यासाठी मी कढईत तेल तापायला ठेवलेलं होतं. तेल छान तापलेलं आणि मी वडे इथे करायला घेतलेले होते. तर तुम्ही बघू शकता माझे वडे ते छान बनत होते. तेलावरतीच मी थापलेले, पाण्याचा वापर नव्हता केला ह्यावेळेस. आणि जास्ती करून मी वडे पाण्यावरच थापते, पण ह्यावेळेस म्हटलं चला तेलावरती थापून बघूयात. तर ते खूप छान येत होते आणि खूप छान असे फुलतसुद्धा होते आणि एकदम मऊ लुसलुशीत असे झालेले. आणि काकडीचे वडे मुळातच आधी एकदम मऊ लुसलुशीत होतात, त्याच्यामुळे पाण्याचासुद्धा वापर जास्त म्हणजे अजिबातच नव्हता केलेला. तर त्याच्यामुळे तो कडकपणा जो असतो तो सुद्धा त्याला येत नाही. खूप छान असे वडे बनतात. तुम्ही एक वेळ ट्राय करून नक्की बघा अशा पद्धतीने, तुम्हाला सुद्धा खूप आवडतील. आणि माझे वडे बनवून झालेच होते, तर अथांगला आधीपासूनच माझ्यासोबत जेवण करायला यायची इच्छा होती. तर तो मला सारखा म्हणत होता मलासुद्धा वडे करायला यायचं आहे. तर त्याला मी आधी म्हटलं तू आधी अभ्यास कर आणि नंतर माझं होत आलं की मग मी तुला सांगेन. तर त्याला इथे मी आठवणीने बोलवलेलं, कारण का नंतर ते त्याला कळलं असतं की मला न बोलवता हिने केलं नाही, तर त्याने खूप ध तमाशा केला नसता. तर त्याच्यासाठी मी इथे त्याची पण हौस पूर्ण करत होते. मला माहिती आहे लहान मुलांना मुल तेलाजवळ घेणं रिस्कीच आहे, पण तरी पण त्याच्या हट्टासाठी मी एकदम काळजी घेऊन असं त्याच्यासोबत होते. आणि त्याने सुद्धा एक वडा स्वतःच्या हाताने केलं आणि त्याला आणखीन करायचं होतं. म्हटलं नको, एक केल्यास तुझ्यापुरता तेवढा बस झाला. तर असा त्याचा एक वडा तयार करून झाला आणि मग तो परत गेलेला अभ्यास करायला.
त्याला रोज थोडा वेळ तरी अभ्यासासाठी बसवायलाच लागतं, कारण एक दिवस जरी त्यातला खंड पडला त्यात की मग दुसऱ्या दिवशी बसायला तो खूप टाळाटाळ करतो. आधी अभ्यासाचा लहान मुलांना कंटाळाच असतो, त्याच्यामुळे हे करायला लागतं सगळं सांभाळून. तर इथे माझं सगळं जेवण तयार झालेलं होतं. ओटा आवरायचं बाकी होता, भांडी वगैरे सुद्धा काढायची होती. तर बघू शकता माझे छान असे लुसलुशीत वडे तयार झालेले होते. तर ही आहे आजची स्पेशल डिश वडे आणि खीर. तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.